तर चांगली संतान निर्माण करण्याकरता कुणी विवाह केला? आपल्या परिचित उदाहरण आहे, कर्दम नावाची ऋषी आणि देवाहुती नावाची माता आहे. या देवाहुती मातेचा आणि कर्दम ऋषींचा विवाह जर कशा करत असेल तर तो इंद्रियाच्या दमना करता नाही, इंद्रिय तृप्त करण्याकरता नाही, चांगलं संताने जन्माला यावं याच्याकरता केलेलं विवाह. प्रसंग असा निर्माण झाला, कर्दम महामुनीच्या जीवनामध्ये बराच कालावधी तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर कर्दम ऋषींना विचारलं, का हो तुम्हाला काय पाहिजे? वैभव मागितलं नाही, ऐश्वर मागितलं नाही, माझा उद्धार कर हे मागितलं नाही, आढळपद मागितलं नाही. हो मागितलं असतं तर देवानं देऊन टाकलं असतं. मला असं वाटतं जो भगवान परमात्मा ध्रुवाला आढळपद देत असेल तो कर्दम ऋषींना का बरं देणार नाही? पण आढळपद प्राप्त केलं तर ते फक्त मी स्वार्थी ठरेल, फक्त मी माझाच उद्धार करून घेईन. पण जर मी चांगली संतान जन्माला घातलं ते माझा तो उद्धार करेल, पण माझ्या पाठीमागच्यांचा सुद्धा उद्धार करेल.